शिंदखेडा नगरपंचायत इथं जनता दरबार संपन्न. धुळे विभागीय सहसंपादक प्रभाकर अडगाळे. शिंदखेडा येथील नगरपंचायतीत लोकनियुक्त नगराध्यक्षा कलाताई माळी यांनी व नगरसेवकांनी दिनांक 12 रोजी जनता दरबाराचं आयोजन केले होते. नगरपंचायत हॉल इथं घेण्यात आलेल्या कार्यक्रमात नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. याप्रसंगी प्रभागनिहाय नागरिकांनी पाणी, दिवाबत्ती, आरोग्य, रस्त्याच्या समस्या मांडल्या. गटनेते राकेश माळी व नगरसेवकांनी सर्व समस्या दूर करण्याचं ठोस आश्वासन नागरिकांना दिल्यामुळे जनता दरबार खेळीमेळीच्या वातावरणात पार पडला. पहिल्यांदाच शिंदखेडा नगरपंचायतीत जनता दरबाराचं आयोजन करण्यात आले होते. प्रशासनानंही समर्पक उत्तर देऊन नागरिकांचं समाधान केले. याप्रसंगी माजी पंचायत समिती सदस्य सुभाष माळी, प्रकाश चौधरी, सर्व पत्रकार व इतर पदाधिकारी आणि नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
सगळ्यांना नाही, सगळ्यांना माहिती व्हावं. याचं अनावरण झालेलं आहे. हे नगराध्यक्षांच्या वतीने आपण या ठिकाणी जाहीर करू.
आता टोल फ्रीचा उद्घाटन झालंय. नगराध्यक्ष मॅडम फोन लावणार आहे तक्रारसाठी.
एक सर, महिला आलेली आहे, त्यांना खुर्चीसाठी बंदोबस्त करा म्हणा.
हो.
मागे बाहेर उभी आहे ती.
भगिनी वर्ग आलेले आहे या ठिकाणी नगरपंचायत.
हो, जरा या. किती वेळ लागेल? आम्ही थांबू का तिकडे येऊ? आम्ही तुमची वाट बघत जाऊ काय? नाही नाही, नरडाणाला आलो, मला मुंबईला जायचं आहे. तुम्ही मला कारण सांगू नका. तुमचं काम आहे, काम ऐका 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 ऐका, काम आहे तुमचं, काम करायचं नाही तर आम्ही चौकशी करू, नाही तर तुम्हाला ब्लॅकलिस्ट मध्ये टाकू. तुम्ही चांगलं काम केलं नाही सर, विनंती करतो तुम्ही या, ते काम बरोबर व्यवस्थित करा, काम बघा, आमच्या बरोबर या, इंजिनियर बरोबर या, तिथील लोकांची समस्या काय ते बघा जरा या. वाट किती वेळात येताय तुम्ही? अर्ध्या तास वाट बघतो, या.
प्रभाग क्रमांक 16 मध्ये भाजप शिवसेना उमेदवारांमध्ये जोरदार सामना. मतदारांना आमिष दाखवल्याच्या आरोपावरून तणाव. धुळे कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. महापालिका निवडणुकीचा प्रचार अंतिम टप्प्यात असतानाच प्रभाग क्रमांक 16 मध्ये राजकीय वातावरण तापलंय. सत्ताधारी महायुतीतील भाजप आणि शिवसेना शिंदे गट यांच्यात थेट लढत होत असून ही निवडणूक शहरासाठी लक्षवेधी ठरली आहे. मतदारांना पैशाचं आमिष दाखवले जात असल्याच्या आरोपानंतर शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवार महामंडलेश्वर पार्वती परशुराम जोगी यांच्यासह समर्थक आणि तृतीयपंथीयांनी घटनास्थळी धाव घेत थेट जाब विचारला. यावेळी दोन गटांमध्ये जोरदार वाद झाला. या घटनेचे व्हिडिओ समाजमाध्यमांवर व्हायरल झाले असून संपूर्ण शहराचं लक्ष या प्रभागाकडे वेधलं गेलं आहे. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत परिस्थिती नियंत्रणात आणली. काही सरकारी कर्मचारी उपस्थित असल्यानं ते प्रचारासाठी की शासकीय कामासाठी आले होते, असा सवालही उपस्थित करण्यात आला आहे. दरम्यान पैशांच्या जोरावर मते वळवण्याच्या कथित प्रकारामुळे नागरिकांमध्ये संताप व्यक्त होतोय. विकासापेक्षा मत खरेदीवर भर दिला जात असल्याची भावना मतदारांमध्ये वाढत असून लोकशाहीचा निर्णय मतपेटीतच व्हावा, नोटांच्या जोरावर नाही, असा ठाम संदेश देत नागरिक देत आहेत. एकूणच प्रभाग 16 मधील निवडणूक केवळ राजकीय लढत न राहता लोकशाही मूल्यांची कसोटी ठरत असल्याचं चित्र दिसत आहे.
जिल्हा अध्यक्ष सुद्धा इथं आले, बीजेपीचे सगळे कार्यकर्ते आले इथं.
काय कारण यायचं?
सगळे 16 नंबर मधले सगळे उमेदवार आले इथं बीजेपीचे.
बाबा, कशाबद्दल?
कशाबद्दल आले?
हा?
मी तुम्हाला
तुम्हाला हात जोडून विनंती करतोय आम्ही.
कामाला ड्युटीला कुठं असेल ना,
जास्त नाही, आम्हाला काही करायचं नाही.
कोणी पाठवलं हे नाव सांगा तुम्हाला काही हा?
हात जोडून
लाडे सरांनी पाठवलं. बरं, ठीक आहे.
तुम्हाला
लाडे
पक्षाचं काम करतो.
आम्हाला काहीच माहित नाही, ते फक्त लाडे सरांनी सांगितलं, आम्ही काहीच माहिती नाही.
नावं कसे काय लिहिताय तुम्ही लोकांचे? त्यांनी पाठवलं, कसं काय पाठवलं तुम्हाला? तुम्ही पैशाचा बॅगा घेऊन आले. तुमचा काय संबंध? चला बोलवा लाडे साहेबाला.
उपनगराध्यक्ष व स्वीकृत सदस्यांची बिनविरोध निवड. बुलढाणा प्रतिनिधी सय्यद इरफान. नगरपालिकेच्या उपनगराध्यक्षपदी गजेंद्र शालिग्राम दांदडे यांची तर स्वीकृत सदस्य म्हणून मोहन पहाड, सुनील सपकाळ व उदयदादा देशपांडे यांची बिनविरोध निवड आज पार पडली. ही निवड प्रक्रिया बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख संजय गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली बुलढाणा नगरपालिकेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा पूजाताई संजय गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली आहे. यावेळी नगरपालिकेचे गटनेते मृत्युंजय संजय गायकवाड हे प्रमुख उपस्थित होते. नगरपालिकेच्या सभागृहात शांततापूर्ण व उत्साही वातावरणात ही निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली. उपनगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल गजेंद्र दांदडे तसेच स्वीकृत सदस्य म्हणून निवड झालेल्या मोहन पहाड, सुनील सपकाळ, उदयदादा देशपांडे यांचं सर्व स्तरातून अभिनंदन होत आहे. यावेळी नवनिर्वाचित उपनगराध्यक्ष व स्वीकृत सदस्यांचा तसेच सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला नगरपालिकेचे मुख्याधिकारी गणेश पांडे, शिवसेना व युवा सेनेचे पदाधिकारी, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.